बैल गाडी बाई मी झुपली बैल गाडी,
ए झुपली बैल गाडी म्या बाई झुपली बैल गाडी.
झुपली बैल गाडी बाई मी झुपली बैल गाडी.
ए त्याला किल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया. त्याला किल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया.
किल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया, त्याला किल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया.
ए त्याला किल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया. त्याला किल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया.
तुळजापूरची जोडी ग तुळजापूरला जाया, त्याला किल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया.
सर्जा राजा बैल जोडीला न सर्जा राजा बैल जोडीला.
राजा वै जोडीला सर्जा राजा वै जोडीला,
सर्जा राजा बैल जोडीला न सर्जा राजा बैल जोडीला.
सर्जा राजा वै जोडीला सर्जा राजा वै जोडीला.
जगमगत रेशमी झाल रे तुळजापूरला जाया. जगमगत रेशमी झाल रे तुळजापूरला जाया. जगमगत रेशमी झाल रे
तुळजापूरला जाया,
जगमगत रेशमी
झाली ग तुळजापूरला जाया.
ए जगमगत रेशमी झाल रे तुळजापूरला जाया. जगमगत रेशमी झाल रे तुळजापूरला जाया.
जगमगती रेशीम झाल ग तुळजापूरला जाया, जग रेशमी जगती झाल ग तुळजापूरला जाया.
ए तुळजापूरला जाया बाई मी तुळजापूरला जाया.
तुळजापूरला जाया बाई तुळजापूरला जाया,
ए तुळजापूरला जाया बाई मी तुळजापूरला जाया.
तुळजापूरला जाया बाई तुळजापूरला जाया.
ए झुपली बैल गाडी म्या बाई झुपली बैल गाडी.
बैल गाडी बाई मी झुपली बैल गाडी,
ए झुपली बैल गाडी म्या बाई झुपली बैल गाडी.
झुपली बैल गाडी बाई मी झुपली बैल गाडी.
ए त्याला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया. त्याला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया.
किल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया, किल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया.
ए त्याला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया. त्याला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया.
किल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया, किल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया.
पायी वाजे घुंगरू रुणझुण, पायी वाजे घुंगरू रुणझुण.
पायी वाजे घुंगरू रुणझुण, पायी वाजे घुंगरू रुणझुण,
पायी वाजे घुंगरू रुणझुण, पायी वाजे घुंगरू रुणझुण.
पायी वाजे घुंगरू रुणझुण, पायी वाजे घुंगरू रुणझुण.
गाणं आंबाचा गुण गुण गे तुळजापूरला जाया. गाणं आंबाचा गुण गुण गे तुळजापूरला जाया.
आंब्याचे गुण गुण ग तुळजापूरला जाया. आंब्याचे गुण गुण ग तुळजापूरला जाया.
ए काना अंबाचा गुण गुण ग तुळजापूरला जाया. काना अंबाचा गुण गुण ग तुळजापूरला जाया.
आंब्याचे गुण गुण ग तुळजापूरला जाया. आंब्याचे गुण गुण ग तुळजापूरला जाया.
ए तुळजापूरला जाया बाई मी तुळजापूरला जाया.
तुळजापूरला जाया बाई मी तुळजापूरला जाया.
ए तुळजापूरला जाया बाई मी तुळजापूरला जाया.
तुळजापूरला जाया बाई मी तुळजापूरला जाया.
ए दुपाली बैल गाडी म्या बाई दुपाली बैल गाडी.
दुपाली बैल गाडी बाई म्या दुपाली बैल गाडी.
ए दुपाली बैल गाडी म्या बाई दुपाली बैल गाडी.
दुपाली बैल गाडी बाई म्या दुपाली बैल गाडी.
त्याला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया. त्याला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया.
खिल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया. खिल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया.
ए त्याला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया. त्याला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया.
खिल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया.
हे तुळजापूरला जाया बाई मी तुळजापूरला जाया. हे तुळजापूरला जाया बाई मी तुळजापूरला जाया.
तुळजापूरला
हे दुपाली बैल गाडी म्या बाई दुपाली बैल गाडी.
दुपाली बैल गाडी बाई म्या दुपाली बैल गाडी.
हे दुपाली बैल गाडी म्या बाई दुपाली बैल गाडी.
दुपाली बैल गाडी बाई म्या दुपाली बैल गाडी.
हे त्याला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया. त्याला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया.
खिल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया. खिल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया.
शाहीर नारायण गाडी घेऊन, शाहीर नारायण गाडी घेऊन, शाहीर नारायण गाडी घेऊन, शाहीर नारायण गाडी घेऊन,
साई नारायण गाडी घेऊन, साई नारायण गाडी घेऊन.
संगे संभाजी किरण येऊन तुळजापूरला जाया. संभाजी किरण निखिल येऊन तुळजापूरला जाया. ए तुळजापूरला जाया बाई मी तुळजापूरला जाया. ए तुळजापूरला जाया बाई मी जाया. हे दुबली बैल गाडी म्या बाई दुबली बैल गाडी.
दुपली बैल गाडी बाईना दुपली बैल गाडी
चला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया. चला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया.
दुपली बैल गाडी ग तुळजापूरला जाया, दुपली बैल गाडी ग तुळजापूरला जाया.
हे चला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया. चला खिल्लारीची जोडी गे तुळजापूरला जाया.
त्याला किल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया, त्याला किल्लारीची जोडी ग तुळजापूरला जाया.
देव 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 अंबाबाई जाऊ देव देव देव. आणि कारभारी चला की जाऊया. अहो कारभारी चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीन पाहूया. आणि कारभारी वै चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीन पाहूया.
ओ कारभारी चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीन पाहूया. ओ कारभारी चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीन पाहूया.
हा कारभारी वै चला की जाऊया, हा कारभारी वै चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीन पाहूया. सावळी अंबा जोडीन पाहूया.
अहो कारभारी चला की जाऊया, अहो कारभारी चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीन पाहूया, माझी सावळी अंबा जोडीन पाहूया.
हा तुळजापूरला जाय बाई नव्हतं माझं मन. हे तुळजापूरला जाय बाई नव्हतं माझं मन.
नव्हतं माझं मन, नव्हतं माझं मन,
हे आई ग अंबिकेनं मला टाकीली भुवन.
टाकी ग मोहन, टाकी ग मोहन,
हे आई ग अंबिकेनं मला टाकीली भुवन.
टाकी ग मोहन, टाकी ग मोहन.
आणि गर्दनी वै चला की जाऊया, अहो कारभारी वै चला की जाऊया, आणि सावळी अंबा जोडीनं पाहूया, आणि सावळी अंबा जोडीनं पाहूया.
सावळी आंबा डोळ्याला कारभारी चला की जाऊया, ओ कारभारी चला की जाऊया, सावळी आंबा डोळ्याला पाहूया. ओ कारभारी चला की जाऊया, सावळी आंबा डोळ्याला पाहूया.
ए कारभारी वै चला की जाऊया, कारभारी वै चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीनं पाहूया. आणि कारभारी बाई चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीनं पाहूया.
अहो कारभारी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया. अहो कारभारी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया.
तुळजापूरला जाया खरे रुतल पायाला, रुतल
पायाला उचल पायाला,
तुळजापूरला जाया खरे रुतल पायाला.
उचल पायाला, उचल पायाला,
ए आई ग अंबाबाई आली सतव घेयाला.
सतवर याला, सतवर याला,
ए आई ग अंबाबाई आली सतव घेयाला.
सतव घयाला, सतव घयाला.
अरे कारभारी चला की जाऊया, हे कारभारी बाई चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीनं पाहूया. आणि कारभारी बाई चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीनं पाहूया.
अहो कारभारी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया. अहो कारभारी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया.
हा कारभारी बाई चला की जाऊया, सावळी अंबा जोडीनं पाहूया. कारभारी बाई चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीनं पाहूया.
अहो कारभारी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया. अहो कारभारी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया.
हा तुळजापूरला जाया माझ्या मनाला हुर हुर,
मनाला हुर हुर, मनाला हुर हुर,
तुळजापूरला जाया माझ्या मनाला हुर हुर,
मनाला हुर हुर, मनाला हुर हुर.
ए मनाला हुर हुर न कधी पाहिन तुळजापूर.
पाहिन तुळजापूर, पाहिन तुळजापूर,
ए मनाला हुर हुर न कधी पाहिन तुळजापूर.
पाहिन तुळजापूर, पाहिन तुळजापूर.
अरे कारभारी बाई चला की जाऊया, कारभारी बाई चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीनं पाहूया. अरे कारभारी बाई चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीनं पाहूया.
अहो कारभारी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया.
सावळी अंबा जोडीनं पाहूया.
अहो पावरावी चला की जाऊया, माझी सावळी आंबा डोळ्यानं पाहूया.
ए कारभारी बाई चला की जाऊया, कारभारी बाई चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीनं पाहूया.
अहो कारभार
आणि कारभारी बाई चला की जाऊया, माझी सावळी अंबा जोडीनं पाहूया.
अहो कारभारी चला की जाऊया, माझी सावली आंबा डोळ्यानं पाहूया. अहो कारभारी चला की जाऊया, माझी सावली आंबा डोळ्यानं पाहू द्या. अहो कारभारी चला की जाऊया, माझी सावली आंबा डोळ्यानं पाहू द्या.
नाचायचंय पक्का? जेवणाची जी पंगत आहे ही तुम्ही चालू ठेवा, मी यांना नाचवल्याशिवाय सोडणार. जेवणाची पंगत तुम्ही चालू करा. देवाला नैवेद्य दाखवलेला आहे, जोडप्यांचं काम झालेलं आहे. जेवणाची पंगत चालू करा. ज्यांना नाचायचंय त्यांनी मांडावरती थांबायचंय, ज्यांना महाप्रसाद घ्यायचा आहे त्यांनी महाप्रसादाची जिथे व्यवस्था केलेली आहे तिकडे जायचं आहे. पण मंडळी, आज मी इथे तुमच्यासाठी आलोय, तुम्हाला खुश केल्या बगैर जाणार हा आपला वचन आहे. थोडं बक्षीस एक दोन तीन मिनिटात घेतो आणि परत चालू करतो. परत दोन तीन मिनिटात आपला हा प्रोग्राम चालू करणार आहे. तर ज्यांच्या ड्युट्या विजत आल्यात त्याने त्याच्यावरती तेल वाढून घ्यायचं आहे. सुरेश घाट यांनी, सुरेश घाट हे त्यांचं नाव, काटवली हे त्यांचं गाव, आणि त्यांनी आई जगदंबेच्या नावानं शंभर रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे. मंगेश बाबल्या गुरव हे त्यांचं नाव, वज्रे खुर्द हे त्यां वज्रे खुर्द गुरववाडी हे त्यांचं गाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
कशिश आणि मानव गुरव, गाव नाव गाव निवदे,
कशिश कशिश आणि मानव गुरव हे त्यांचं नाव, निवदे हे त्यांचं गाव.
गाव.
त्यांनी आई जगदंबेच्या नावानं दोनशे रुपयाचं केलं. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
विनायक नांदळसकर हे त्यांचं नाव आणि त्यांचा स्पेशली आज वाढदिवस आहे. आणि आज आई जगदंबेचा इथे जागर गोंधळ आहे, दिवस चांगला आहे, तर त्याने आई जगदंबेच्या नावाने दोनशे रुपयाचा केलेला आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लावाई, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे. राजेंद्र गणपत गुरव हे त्यांचं नाव, विवली हे त्यांचं गाव आणि त्यांनी आई जगदंबेच्या नावानं शंभर रुपयाचं केलं. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव.
करायचं जेवण मोकळे होते नंतर गोष्टी
जय आई जगदंबे.
ओंकार अनंत घाट हे त्यांचं नाव, काटवली हे त्यांचं गाव.
ना नाचणं बंद, नाचणं बंद.
आई भैरी भवानीच्या नावाने त्यांनी शंभर रुपयाचं केलं दान.
वाजले किती बघ, वाजले किती बघायचं, वाजले किती बघायचं.
आई भैरी भवानी त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा देवा लाव, तेला तुपाचा देवा लाव.
ऐका जरा, नाही उठतच नाही कोण आहे, नाचायला घुसताय. पुढे पुन्हा आपल्याला उशीर होणार आहे ते, म्हणून राहू दे.
महेश शिंदे काटवली गाव.
हे हे मिळणारे मिळतच राहणार आहेत, काय कमी नाही,
महेश शिंदे
तेवढं तेवढं नाहीतर रातभर इथं हे करत राहतील, नाचणारे नाचत राहतील.
महेश महेश शिंदे महेश शिंदे काटवली गाव.
पुढे काम आहे.
महेश शिंदे त्यांचं नाव, काटवले त्यांचं गाव आणि त्यांनी आई जगदंबेच्या नावाने शंभर रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लावाई, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा. जय आई जगदंबे.
अजून जेवण जेवणाच्या तिथं काय तेवढंच करत राहणार आहेत काय?
महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाहीये. गुरव भावकीकडून आग्रहाचं निमंत्रण आहे, महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाहीये.
त्या पाया पडून कार्यक्रम थांबवा.
ओंकार अनंत घाट हे त्यांचं नाव, काटवली हे त्यांचं गाव आणि त्यांनी आई जगदंबेच्या नावाने शंभर रुपयाचं केलं. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
मांडावर दर्शन घेऊन सगळ्यांनी तिकडे जेवायच्या ठिकाणी जायला सांगा.
यश तुकाराम मेस्त्री हे त्यांचं नाव, काटवली हे त्यांचं गाव आणि त्याने आई जगदंबेच्या नावाने शंभर रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लावाई, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
आणि थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. सर्वांना जेवायला जायला सांगायचं, कार्यक्रम इथं थांबवायचा. सगळ्यांना सांगा जेवायला चला तिकडं.
ज्यांना मा आज या ठिकाणी जमलेला भाव सर्व ग्रामस्थ पाहुणे मंडळी आणि आलेली सर्व गुरु भावकी यांना गुरु भावकीकडून आग्रहाचं निमंत्रण आहे की त्यांनी सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाहीये. महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे, तर लवकरात लवकर तिकडे आपली हजेरी लावायची.
बंद करा थोडं काय.
गाणं घ्यायचं नाही.
नथुराम मेस्त्री.
यश दीपक गुरव हर्दखळे यांनी आई जगदंबेच्या नावाने शंभर रुपयाचं केलं. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय आई जगदंबे.
हॅलो हॅलो. या पंचायती पंचायत समिती गणामधून
यश नथुराम मेस्त्री
सौ आरुषी आनंद घवाळी या बहुमताने निवडून आल्या, तरी त्यांनी देवीच्या तेलातुपासाठी पाचशे रुपये बक्षीस दिलेले आहे.
यांनी शंभर रुपयाचं केलं दान. आई भैरी भवानी त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा देवा लाव, तेला तुपाचा देवा लाव.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हे तुझे कमी होणार नाही, हे मिळत राहणार आहे. पण वेळे दुसरं काय नाही, ते नाचतायत, नमस्कार करायला लोकांना मिळत नाही, त्याशिवाय जेवणार नाहीत.
मला काय त्याची अपेक्षा नाही. हॅलो, जरा सर्वांनी लक्ष द्या.
हा का
हॅलो, इकडे लक्ष द्यायचं आहे तुम्हाला. इकडे जेवण झाल्यास नंतर सुद्धा जर नाचायची इच्छा असेल, बरोबर ना?
ते लागतो, बरोबर आहे.
जेवण झाल्यानंतर जर नाचायची इच्छा असेल तर गुरु भावकीशी संपर्क साधायचा आहे. त्यांनी मला बोलले तर मी तुम्हाला जेवढं नाचाल तेवढं नाचवणार. आज मी इथे गुरु भावकीसाठी खास आलेला आहे. तर ज्यांना जेवण झाल्यानंतर खरोखरच नाचायची इच्छा आहे त्यांना मी नाचवणार, तुमचं मन नाराज करणार नाही, पण कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे, कारण काही गोष्टी या प्रमाणात झाल्या पाहिजे आणि वेळेत झाल्या पाहिजे. म्हणून इथे वेळेचं बंधन पाळून आज इथे थोडंसं थांबत आहे. जेवण झाल्यानंतर ज्यांना नाचायचं आहे त्यांनी गुरु भावकीशी संपर्क साधा. ते मला बोलले तर तुम्हाला मी नाचवायला तयार आहे. उल्हास घाट काटवली, उल्हास घाट काटवली यांनी आई जगदंबेच्या नावाने दोनशे रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव, त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. आई त्यांच्या घरी तेला तुपाचा दिवा लाव. जय जगदंबे.
वेदांत प्रकाश गुरव, प्रणव प्रकाश गुरव.
वेदांत प्रकाश गुरव आणि प्रणव प्रकाश गुरव यांनी आई जगदंबेच्या नावानं दोनशे रुपयाचं केलं नाव. आई जगदंबे त्यांच्या नवसाला पाव.